आपल्या आयुष्यात किती गोष्टी घडतात. फोन वाजतो, मेसेज येतो, सोशल मीडियावर नोटिफिकेशन्सचा पाऊस पडतो आणि आपण सतत काही ना काही करत राहतो. पण एक प्रश्न विचारू, या सगळ्या गडबडीत आपण खरंच महत्त्वाच्या गोष्टींवर लक्ष केंद्रित करतो का? की आपण आपलं लक्ष, आपली ऊर्जा फक्त रिॲक्शन्समध्ये खर्च करत आहोत? आपल्याकडे दिवसाला 24 तास आहे, पण सगळ्यांचं लक्ष 24 दिशा पकडतं. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत आपण महत्त्वाचं आणि तात्काळ यात फरकच करत नाही. ईमेल, व्हॉट्सॲप, रील्स हे तात्काळ असतं, पण आपली आरोग्याची काळजी, कुटुंबाशी संवाद, स्किल डेव्हलपमेंट हे महत्त्वाचं असतं. आपण तात्काळ गोष्टींमध्ये अडकतो आणि मग महत्त्वाच्या गोष्टी राहून जातात. जर आपण सतत इतरांच्या आयुष्यावर लक्ष ठेवत असू तर आपलं आयुष्य कोण घडवणार? Focus on what matters म्हणजे फक्त काम करणे नव्हे, तर योग्य आणि जीवनात परिणाम करण्याच्या गोष्टींवर लक्ष केंद्रित करणं. आपल्या वेळेचा, ऊर्जेचा आणि मनाचा उपयोग त्या गोष्टीसाठी करणं ज्या आपल्याला दीर्घकालीन फायदा देतील. हेच याचं खरं तर तत्त्वज्ञान आहे. Focus on what matters म्हणजे आपल्या लक्षाची गुंतवणूक फक्त त्या गोष्टींमध्ये करणं ज्या आपल्या आयुष्याच्या गुणवत्तेवर, यशावर आणि आनंदावर परिणाम करतात. आता तुम्ही म्हणाल, लक्ष केंद्रित कसं करायचं? तर यासाठी 3 Powerful उपाय आहेत. पहिलं म्हणजे डेली Focus List तयार करा. म्हणजे काय, तर दररोज सकाळी उठल्यानंतर किंवा रात्री झोपण्याआधी तुमच्यासाठी सर्वात महत्त्वाच्या असलेल्या 3 कामांची यादी लिहा. त्यामुळे दिवसभरात आपल्यावर अनेक कामं, मीटिंग्स, विनंत्या, डिस्ट्रॅक्शन्स येत असतात. जर तुम्ही तुमचं लक्ष कुठं केंद्रित करायचं हे आधीच ठरवलं नसेल तर इतर लोक ते ठरवतात. आता कसं कराल हे? त्यासाठी एक डायरी घ्या. फक्त 3 गोष्टी लिहा त्या दिवशीच्या प्रगतीसाठी महत्त्वाच्या. उदाहरणार्थ व्यायाम करणे, एका क्लायंटला प्रेझेंटेशनची तयारी करणे, कुटुंबाशी 30 मिनिटं संवाद साधणे. दिवस संपेपर्यंत त्या 3 गोष्टी पूर्ण करा. पूर्ण झाल्यावर त्याच्यावर मार्क करा. मन शांत राहतं, प्रायोरिटी ठरते, दिवसावर तुमचा कंट्रोल राहतो. दुसरं म्हणजे डिजिटल डिटॉक्सचा 1 तास. दररोज किमान 1 तास ठरवा जिथं तुम्ही मोबाईल, TV, social मीडियापासून पूर्णतः दूर राहता. तुम्ही म्हणाल, हे का उपयोगी आहे? तर सततच्या स्क्रीन आणि नोटिफिकेशन्समुळे मेंदूची कार्यक्षमता कमी होते. सततची डोपामिन हाय लहर आपल्याला एका जागी शांत बसू देत नाही.
कसं कराल हे सगळं? एक ठराविक वेळ ठरवा, जसं की सकाळी 6 ते 7 किंवा रात्री 9 ते 10. या वेळेत वाचन करा, ध्यान करा, प्राणायाम करा, तुमच्या ध्येयावर काम करा, आयुष्याचा विचार करा. फक्त तुम्ही आणि तुमच्या विचारांचा संवाद. यामुळे मेंदूची क्लॅरिटी वाढते, फोकस अधिक धारदार होतो, आतल्या शांततेशी नातं जुळतं. तिसरं म्हणजे नो म्हणायला शिका. ज्याचं मूल्य तुमचं लक्ष विचलित करतं त्याला स्पष्टपणे नाही म्हणणं ही सवय विकसित करा. तुमच्याकडे वेळ मर्यादित आहे. जर तुम्ही प्रत्येक गोष्टीला हो म्हणत असाल तर शेवटी महत्त्वाचं काहीच होत नाही. नाही म्हटल्यामुळे तुमचं लक्ष जपलं जातं, स्वतःवर विश्वास वाढतो, तुम्ही पीपल प्लीजर न होता पर्पज फॉलोअर होता. आजपासून 7 दिवसांसाठी हे 3 उपाय अंमलात आणा. 7व्या दिवशी बघा तुमचं लक्ष, स्फूर्ती आणि समाधान यामध्ये किती फरक पडतोय. आजपासून सुरुवात करा. आज एक प्रश्न स्वतःला विचारा, मी खरंच महत्त्वाच्या गोष्टींवर लक्ष देतोय का? एक छोटा एक्झरसाइज करा. आज संध्याकाळी 10 मिनिटं शांत बसा. तुमचं आयुष्य कुठं चाललंय हे पहा आणि 3 गोष्टी लिहा ज्या तुम्हाला बदलायच्या आहेत. त्या गोष्टींवर फक्त 30 दिवस लक्ष केंद्रित करा. परिणाम बघून तुम्ही स्वतःच चकित व्हाल. जिथं लक्ष तिथं ऊर्जा, जिथं ऊर्जा तिथं परिणाम आणि जिथं परिणाम तिथं यश. म्हणून मित्रांनो, जगाला नाही स्वतःला सिद्ध करा. फोकस ठेवा फक्त त्या गोष्टींवर ज्या खरंच महत्त्वाच्या आहेत. जर हा व्हिडिओ तुमच्या मनाला स्पर्श करत असेल तर एक वचन द्या, मी आजपासून फक्त महत्त्वाच्या गोष्टींवर लक्ष केंद्रित करणार. कमेंटमध्ये लिहा, I choose focus over distraction. व्हिडिओला लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि अशाच प्रेरणादायक व्हिडिओसाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.